साहेब, आपल्या रक्ताच्या नात्यातील लोक स्वार्थासाठी आपल्याला सोडून गेलेत, मात्र आपण घाबरू नका, आम्ही आपल्या सोबत आहोत. ही रक्ताने पत्रावर लिहिलेली आर्तहाक भंडारा जिल्ह्यातील एका राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याने आपले सर्वस्व असलेल्या शरद पवार यांना केली आहे. एकीकडे सत्तेसाठी खासदार शरद पवारांना एक एक करत आमदार सोडून अजित पवारांकडे जात असताना भंडाऱ्यातील एका सामान्य कार्यकर्त्याने स्वतःच्या रक्ताने शरद पवार यांना हमी देत धीर दिल्याचे बोलले आहे. भंडारा पवनी विधानसभा प्रमुख अजय मेश्राम यांनी हे रक्ताद्वारे शरद पवार यांना पत्र लिहिले आहे. नुकताच 12 डिसेंबरला शरद पवार यांचा वाढदिवस झाला आहे. त्या दिवसापासून 24 डिसेंबरपर्यंत हा वाढदिवसाचा पंधरवडा शरद पवार गटाकडून राबविला जात आहे. यात प्रमुख कार्यक्रम म्हणून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे. अशात अजय मेश्राम यांनी रक्ताने लिहिलेले पत्र व्हायरल झाल्याने जिल्ह्यात चर्चेला उधाण आले आहे. राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची फूट झाली आहे. फुटीने शरद पवार गट आणि अजित पवार गट असे दोन गट तयार झाले आहेत. दोन्ही गटाद्वारे कार्यकर्त्यांची आपल्याकडे गर्दी वाढवण्यासाठी ओढताण सुरू झाली आहे. दरम्यान अशात अजित पवार सत्तेत सामील झाल्यानंतर बहुसंख्य कार्यकर्ते अजित पवारांकडे ओढले जात आहेत. यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाला कार्यकर्ते मिळायला अडचण होऊ लागली आहे. ज्यात जे उरलेले कार्यकर्ते शरद पवार गटाला लाभले तेही सोडून जाऊ नये म्हणून अजय मेश्राम यांनी त्यांना सबुरीचा संदेश देण्यासाठी हे रक्ताने पत्र लिहिल्याचे अजय मेश्राम यांनी सांगितले आहे.
12 डिसेंबर रोजी माननीय शरदचंद्रजी पवार यांचा वाढदिवस नुकताच आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसने साजरा केला. सोबतच आम्ही रक्तदान शिबिराचे पण आयोजन केलेले आहे. त्याच्यामध्ये 200 रक्तथैल्या आम्हाला जमा करायच्या आहेत. सोबतच भाजपाच्या दबावतंत्रामुळे आमच्या पक्षाचे अजित पवार साहेब हे आमच्या पक्षातून सोडून गेलेले आहेत. त्यामुळेच शरदचंद्र पवार साहेबांना मोठा धक्का बसलेला आहे. नात्यातील रिश्त्यातील लोक त्यांना सोडून जात असल्यामुळे आमच्या पक्षामध्ये काही लोक नाराज आहेत. त्यांना धीर देण्याकरता आम्ही आज शरदचंद्रजी पवार यांना आपल्या रक्तानी पत्र लिहिलं आहे की त्यांच्यासोबत आम्ही आहोत. जरी नात्यातील रक्त सोडून गेले असतील तरी त्यांना आमच्यासारखे कार्यकर्ते, निष्ठावान कार्यकर्ते सोबत आहोत. त्यांनी खचून न जाता पुढची निवडणूक लढावी, आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
आज तुमच्या पक्षाच्या एका कार्यकर्त्याने रक्तद्वारे पवार साहेबांना पत्र लिहिलेलं आहे.
आमच्या भंडारा विधानसभाचे जे अध्यक्ष आहेत अजयजी मेश्राम, ते चांगला आता आपल्या राष्ट्रवादीसाठी म्हणजे शरद पवार गटासाठी चांगला कार्य करत आहेत आणि एक आपुलकीच्या नात्याने शरद पवार साहेबांना रक्ताच्या एक पत्र लिहिलेलं आहे आणि अतिशय सुंदर आणि खूप चांगला कार्यक्रम आहे हा. आणि यामुळे कसं होईल, आमचे जे कार्यकर्ता आहेत ते डगमगलेले आहेत, म्हणजे खचून गेलेले आहेत, त्यांना आम्ही एकटेत आणि एकटा सोबत आणण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि यानंतर सुद्धा आम्ही मजबूतीनं जिल्ह्यामध्ये जे कार्य करत राहू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मी जिल्हा युवकचे अध्यक्ष आहे, आपले OBC सेलचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, तालुक्याचे अध्यक्ष आहेत आणि आम्ही जोमाने किरण भावस्करी वगैरे सर्व आमच्या ग्रुप हा एक पुरा जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रवाहाने, चांगल्या ताकदीने पक्ष संघटन मजबूत करेल आणि चुनाव लढेल लोकसभा आणि विधानसभेचा महाविकास आघाडीमध्ये.